सदस्याला किती किंमत आहे या ग्रामपंचायतमध्ये हे या ग्रामसभेत कळतं.
ते कळतं.
त्यांना उत्तर द्यायला पाहिजे.
त्यांच्या घरातल्या
ग्रामपंचायत सदस्यांनी उत्तर द्यायची ग्रामस्थांच्या प्रश्नांची, तर तेच प्रश्न विचारतात, आम्ही त्यांच्या तोंडावर उभं. हा? म्हणजे काय ग्रामपंचायत सदस्याची किंमत आहे वा.
आणि त्या दिवशी
ए,
नाही, तुम्ही बोलणार ना मला.
तू नाही बोलणार आम्हाला माहिती.
त्या दिवशी पाण्याचा मी मुद्दा उचलला होता ते पाईपचा. त्या दिवशी काहीतरी लाईट जाणार होती आणि गुरुवारचा दिवस होता. ग्रामपंचायतीने काय टाकलं की लाईट जाणार आहे, बरोबर? तर मग मी पाणी तुम्ही लवकर का गेलो आमच्या घरात? तर मी त्याच्यावरती मी मुद्दा पण उचलला होता. मी सोमवंशी
हा, त्याचा मुद्दा काय आहे? हे बघा, हे बरोबर आहे. एक लक्षात ठेवा, काय होतं माहिती आहे का आपला प्रॉब्लेम, ज्यावेळेस आपल्याला पाणी किंवा काही
मेसेज कुठं टाकतात? व्हॉट्सअप ग्रुपला. सर्वसामान्य माणूस व्हॉट्सअपला जॉईन आहे का?
बरं का? मॅडम बघत नाही ते.
व्हॉट्सअपला जॉईन आहे का सर्वसामान्य माणूस?
आपण सांगा.
तुम्ही काय केलं? भोंगा वाढवून 3 दिवस 2 दिवस अगोदर ठेवा ना कंटिन्यू. पाणी जाणार येणार नाही 2 दिवस म्हणून.
त्याचं बरोबर आहे.
मग दोन लावायचा कसा, घराची नोंद करायच्या बाबतीत एक नंबर सगळ्याचे, पण प्रत्यक्षामध्ये जर अंमलबजावणी करायची आली नागरिकांच्या समस्येची, झिरो नंबर, झिरो नंबर. हा, झलपटे मारून मारून जायचे लोकांनी ग्रामपंचायतमध्ये. बर, ग्रामविकास अधिकारी आहे ना 12:30ला, 4:30ला जाणार. हा? चार वेळा तक्रार नाही लेखी व्हिडिओ. हा, त्यांना सांगितलंय त्यांना एक बायोमेट्रिक बसून टाका. हा, काय काय नाही कळू द्या त्या लोकांना. ग्रामविकास अधिकारी किती वाजता खुर्ची बसलो पाहिजे, किती वाजता उठलं पाहिजे.
तू आला का मागाशी परत त्यांच्या
आता सगळं माहिती आहे मला, मला सगळं माहिती आहे, मी बोलत नव्हतो.
त्याला बोलू नका.
ग्रामपंचायत सदस्यांनी मी स्वतः माझे 2-3 अर्ज दिले का तिची बायोमेट्रिक.
ग्रामपंचायत मध्ये ना फुटेज आहे ना, पंचायत समितीला तपासायला द्या. उद्या अर्ज करतो माहितीच्या अधिकारामध्ये ग्रामपंचायतला, पंचायत समितीला. हा, मला आहे ना ग्रामविकास अधिकारी येण्या जाण्याचं आहे ना तुमचं रेकॉर्ड बायोमेट्रिक सगळं एक महिन्यात सांगा कधी आले कधी गेले. हा, चार चार वेळा लोकांनी फोन करायचे, लोकांच्या समस्या सांगायच्या. हा, सरपंच आहे तर ग्रामसेवक नाही, ग्रामसेवक आहे तर सरपंच नाही. हा, एक झालं तर एक, एक झालं तर एक. हा, फोन कधी उचलायचं माहित नाही, बरं नाही उचलायचं परत करायचंही माहित नाही. हा, आणि परत समोरासमोर वेळ झाली की मी यांच्या समोर होतो, मी त्यांच्या समोर होतो. हे उत्तर. हा.
ग्रामांच्या बाबतीमध्ये अख्खा खेळखंडोबा.
प्रत्येक ग्रामसेवकांनी घराची नोंद नाही घातली. मी तुम्हाला अर्ज केलाय, तुमचं झालाय का ग्रामसेवक तुमच्या मासिक मीटिंगमध्ये झालाय का विषय? मी तुम्हाला अर्ज केलाय, केलाय का? पण का नाही केला? पण मी तुम्हाला सांगितलं होतं का? तेच किशोर सोमवंशी यांनी तुम्हाला त्या गेले 2 का 3 वर्ष झाले नळ कनेक्शन घेतलेलं आहे. एक लक्षात ठेवा, नळ कनेक्शन घेतलेलं आहे, त्याची घराची नोंद नाही तुमच्याकडे. तुम्ही नळ कनेक्शन काढा म्हणलोय मी तुम्हाला, का काढलं?
2-3 वर्षापूर्वी वार्षिक मिटिंगला वाढला असेल, हा ग्रामसभेत वाढला असेल, भाडं चेक करा त्यांचं.
पण खालचं भुई भाडं दिलंय.
अहो, ते भुई भाडं किती आहे बघा.
त्याचा टॅक्स कोण देणार?
हा, त्याच्यावर नाही त्यांचं काय डोकं चालणार. ती अंमलबजावणी नका सांगू. हा, रस्त्यामध्ये हात गाड्या लागतात ते नका काय सांगू यांना.
आणि घोडेगाव
ज्यांची पक्क घरं आहेत ना, त्यांच्यावर कारवाई करायला सांगा फक्त यांना.
काय होत नाही. इथे एक बिल्डिंग झाली पोलीस स्टेशन समोर 5 फूट रोड मध्ये चालली, का नाही नोटीस काढली?
अहो
ग्रामपंचायत अधिनियम 53 नुसार तुम्हाला बांधकाम नियंत्रण ठेवायची जबाबदारी तुमची आहे मॅडम.
अहो अजून एक विषय, पोलीस स्टेशनच्या समोर ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये 1.5-2 वर्षापासून तो ट्रक उभा आहे. इतकी अडचण होती वाहतुकीला, रहदारीला. पोलीस स्टेशनचं बऱ्याच वेळा गटारीचं घाण पाणी रस्त्यावर येतं. हा, हे दिसत नाही तुम्हाला जाता येता? हा, हे दिसत नाही तुम्हाला जाता येता? ज्यांना त्या गोष्टी बऱ्या दिसतात. हा? आपलं गटारीचं पाणी पोलीस स्टेशनच्या रस्त्यावर आहे.
भाऊ, त्या त्या गाडीची आहे ना अपील दाखल केलेली आहे. त्या 8 तारखेला अपील आहे इथं तहसील कार्यालयात.
तिथं नाही पत्रव्यवहार करता येणार तुम्हाला. हा? कुणाला काय कारवाई केली?
त्या यांना नोटीस द्यायला
कारवाई काय केली?
ए, सांगा.
पोलीस स्टेशनला पत्र द्या.
अमोल भाऊ,
ते ओ ओ ग्रामपंचायत सदस्य, पोलीस स्टेशनला पत्र द्या. तुमचं जे सांडपाणी रस्त्यावर येतंय ते तात्काळ बंद करा. नसेल बंद करतायत तर ग्रामपंचायत म्हणून ग्रामपंचायतच्या अधिकारामध्ये तुमचं पाण्याचं नळ कनेक्शन कापून टाकू. कशा पोलीस स्टेशनवाले कारवाई करत नाही बघतो आम्ही.
नियम पाळा.
हा, पोलीस स्टेशन म्हणजे काय आहे? ग्रामपंचायतीची किंमत नाही.
पत्र दिलं असं स्मरणपत्र नसेल दिलं.
बरं, तुम्ही नुसती नोटीस देता, त्या नोटीस पुढं काय कारवाई करा ते बी सांगा मला. ते होल्डिंग आहे ते काढायला तुम्हाला कधी सांगितलंय? शासनाचा तुम्हाला GR दाखवलाय, त्याच्यावर ग्रामसभेत बोललोय काढायचं म्हणून तुम्ही नोटिसा दिल्यात, परत त्याचं काय आहे का काही?
कुठले होल्डिंग?
होल्डिंग मोठमोठे होल्डिंग काढायला
त्यांचं तरी ग्रामपंचायतला मागे ठराव झालाय आपल्या.
आता परत घेतलाय, काढायचं माहितीच नाही. का नाही? अपघात झाला जबाबदार तुम्ही बरं का, लक्षात ठेवा ग्रामपंचायत.
तुम्ही मागे प्रोसिडिंगचे विषय घेऊ नका, ते येऊ द्या ना.
अरे बाबा, यांचा अधिकारी आहेत ना तेवढे.
काठीने साफ होत असेल तर औषध कशाला घालायचं? पहिले काठी तुम्ही वापरा ना.
फवारणी करावी लागते ना. मग पावसाळ्याच्या काळामध्ये कुठं फवारणी केली असेल, कशाची केली, कुठं कुठं केली, कुणी केली, त्याचा तपशील बी सांगा. आणि नाही केली तर का नाही केली?
फवारणी चालू करायला.
हा,
डेंग्यू झाल्यावरती फवारणी.
मच्छर जास्त झाला.
जे महत्वाचे विषय जे नागरिकांच्या आयुष्याशी निगडीत आहेत ते विषय. हा, एकाने मध्यंतरी त्या पाण्याची शूटिंग काढली तुमच्या टाक्यांची. हा, लोक 200-200 लोक ग्रामीण रुग्णालयामध्ये आजारी पडतात. हा, गॅस्ट्रोसारखी साथ येते, पाण्यामुळे उलट्या जुलाब होतात. हा, त्याच्याकडे लक्ष द्यायचे ते दिलं सोडून.
तालुका अधिकारी येऊन तुम्हाला सांगतात इथं, आरोग्य अधिकारी येऊन का तुमच्या गावाचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तरी पण तुम्ही असे एवढे शांत बसताय. तुम्हाला याचा अर्थ तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी कधीच सांगितलं असणार पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
बरं, असंही काही सरकारने शासनाने किंवा गावांनी सांगितलं नाही की तुम्हाला कारभार दिला तुम्ही सांभाळलाच पाहिजे किंवा ग्रामविकास अधिकाऱ्यांनी कार्यकाळ पूर्ण होतो थांबलाच पाहिजे.
इथं येऊन सांगतात ते.
काय नाही नसन जे होत पेल होत नसेल तर पुढच्या सोडायचं. काय उद्योग करून घ्यायचं? आपल्याला मोठं गाव पेल होत नाही, बारक्या गावात जाऊन बसायचं.
वाटलं तसं ठराव देऊ वाटलं.
हा, गावचा ठराव देऊन टाकीतो, झेपत नाही. काय थांबता?
बॉडी पण जाऊ ना, बॉडी पण काम करून घ्या.
अहो, मी तुम्हाला धनुभाऊ आत्ता प्रश्न तो मांडला, तुम्ही ऐकला का? मी प्रश्न असा मांडला, ग्रामसेवे सभेला गावातल्या प्रतिनिधींनी बोलायचं असतं, त्यांनी प्रश्न विचारायचं, ते राहिल्या बाजूला ग्रामपंचायत सदस्यच प्रश्न विचारतात. मग याचा अर्थ काय? मासिक मिटिंगला यांची थोबड यांना उचलून दिली नाही.
मीटिंगच होते ना.
हा, आता इथं महिलांनी सांगितलं मला, ग्रामपंचायत सदस्यांनी, की गेल्या वर्षी मासिक, गेल्या महिन्यातली मासिक मिटिंगचा प्रोसिडिंग सुद्धा पुढच्या महिन्यात हातात येत नाही.
किशोर, ते जरा व्हिज्युअल घे ना व्यवस्थित.
हा, नाही, आपण बोलत नाही ना कुठल्या गोष्टी.
हे हे अत्यंत गंभीर आहे.
आणि अत्यंत गंभीर म्हणजे मीटिंग ग्रामसभा आहे समजा तुमची ह्यांची.
मला याच्यावर एकच म्हणायचं आहे, मुळात जर मासिक सभा ही जर 6-6 महिने जर मासिक सभा जर तहकूब होत असेल तर सदस्य सगळे उदासीन दिसतात गावाच्या कारभाराबद्दल. मुळात ग्रामसभा तहकूब होते, ग्रामस्थ किती येतात हा नंतरचा भाग आहे. पण जर मासिक सभेमध्ये जर तुम्हाला जर सदस्यांना जर वेळ नसेल गावाच्या कारभाराबाबत तर मग गावकऱ्यांनी बघायचं कोण?
काय शोकांतिका किती मोठी.
मग आता या गावाचं नेमकं काय काय करायला पाहिजे आता याच्यामध्ये?
आता याच्यातून आहे ना, सदस्यांच्या बोलण्यातून असं दिसतंय,
ही पहिलीच असेल वेळ महाराष्ट्रातली की मासिक सभा 6 महिने तहकूब होते.
नाही नाही, सभा ग्रामपंचायत सदस्य उपस्थित असून सुद्धा तहकूब होती.
असं मग तर अजूनच वेगळा विषय.
हे तर लईच मोठा विषय आहे.
हा,
नाही नाही राजूभाऊ, तुम्ही रेकॉर्ड चेक करा. हे प्रत्येक वेळेस तहकूब झालेली आहे की नाही.
तो नंतर मला एक सांगा, ठराव घेतात का?
ते विचारा त्यांना, उत्तर काय? पंचायत समितीत का गेले? पंचायत समितीत जाऊन प्रोसिडिंग घ्यायचे.
म्हणजे ठरावाला तुमची मान्यता नसती.
विचारा तुम्ही आता.
मग ते ठराव कसे काय पास होतात?
तुम्ही सांगा.
ओ आप्पा, मग मी याच्या अगोदर काय सांगत होतो तुम्हाला? तुम्ही काय ऐकला विषय? यांच्या कोऱ्या ठराव सह्या असतात.
हो, तुम्ही काय प्रश्न विचारता?
मग त्यांना प्रोसिडिंग काय मिळत नाही? दोन दोन तीन तीन मिटिंग. मी तेच विषय मांडतोय हा एवढा वेळ.
सदस्यांचा विचार विनिमय होतो, मग ती प्रोसिडिंग लिहिली जाते आणि नंतर त्याच्यावर
मी हाच विषय मांडतोय. विषय यांच्या सोयीला वाटेल ते पास करून घेतले जातात.
याच्यासाठी ती नगरपंचायत पाहिजे. झंझटच नाही राहणार.
द्या ग्रामसभेचा ठराव करून, ग्रामसभेचा ठराव द्या करून नगरपंचायत करून टाकू आपण दिवाळीच्या आधी.
झंझटच नको, सरपंच नको, सरपंच
हा? तालुक्याचं गाव आहे.
प्रशासन.
तालुक्याचं गाव आहे.
ते कर.
का नाही होत नगरपंचायत?
ते मंदिराची परिस्थिती
हो. तालुक्याचं गाव आहे. नगरपंचायत होत नाही बघू आपण.
ठराव आपण मागून दिलेला आहे, करून घ्या, परत घ्या.
परत या नवीन ठराव घ्या, ग्रामपंचायतीने ठराव घ्या. मी या ग्रामसभेमध्ये विषय मांडतो, नगरपंचायत करण्यासाठी जी कागदपत्र लागतात ती ग्रामपंचायतीने पुरवावी.
हा ठराव परत करून घ्या आपण.
नगरपंचायत करण्यासाठी जी कागदपत्रांची पूर्तता लागतील ती ग्रामपंचायतीने पूर्तता करावी.
हा.
हा.
नाही, ग्रामसभेचा ठराव आपला देऊन टाका.
देऊन टाका.
काय आहे, जर असं होत असेल काय करायचे ते?
मग काय करायचं?
कशाला पाहिजे ग्रामपंचायत? नको ना आपल्याला. तो ते येणार जे आपल्या
अरे जर उत्सुकताच नसेल काम करायची गावात तर कशासाठी
अहो, मंचरला तुम्हाला उदाहरण सांगतो, मंचरला नगरपंचायत झाली.
100-150 कोटी.
100-100, 150-150 वर्षापासून जे भाडेकरू होते का निघत नव्हते, पोकलँड लावून उकरून काढले, इमारत बांधली ग्रामपंचायतनी, यांनी, हा नगरपंचायतनी. हा अख्खा ST stand मोकळं करून टाकलं.
हे नगरपंचायत तर व्हायलाच पाहिजे.
मग?
काही येणार नाही.
हे जोपर्यंत प्रशासन येत नाही ना, काय होतं, मला परत पुढच्या पंचवार्षिकला निवडणुकीला सामोरं जायचंय. मग मी विलासला कसं काय वाईट बोलू? मग माझा मतदार असतो, मग ते विलासची जागा तिथं असती तर मग मी बोलत नाही काही, अडचण होती. आणि मग विलास म्हणतो बघत असतो का मी
जवळजवळ ना, 4 महिने झाले.
कसं आहे?
4 महिने झाले.
एकमेकाची सगळ्यात नाकी बाकी बांधली, विलास काय बोलत?
सदस्यांना कोणाला सांगायची गरज नाही, गावातल्या सगळ्या पुढाऱ्यांना कोणाला सांगायची गरज नाही, कोणाला सगळ्या गावाकरांना माहिती आहे बँक ऑफ महाराष्ट्राच्या पुढे काय झालेलं आहे. त्या खड्ड्यामध्ये एखाद्याचा जीव गेल्यावर आपण जागा होणार का तिथं भरायचं?
अहो, टीमला नाही सांगत मिलिंद भाऊ.
हा, ते रस्ता करायचं काम कोणाचं आहे?
मी कालच विषय मांडला.
आता महिन्यांनी चालू होईल, 2 महिन्यांनी चालू होईल. किती दिवस झाले तिथं? लोकांना त्रास किती आहे त्याचा? हे दिसणारी कामं तर कर राव, बाकीची मोर्चा पाण्याच्या खालची जी दिसते ती तर करा पहिली.
कालच आहे ना, काल विषय मांडला की इथून खालपर्यंत स्मशानभूमीला तुम्ही चार चार वेळा खर्च करता. मेलेली माणसं बघायला येणार का? एक मिनिट थांबा आप्पा.
माणसं बघायला येणार का? काय केलं तुम्ही खाली येणार का बघायला? काही झालं का उठला सुटला टाकला स्मशानभूमी, काही झालं का उठला पेवर ब्लॉक स्मशानभूमी. अरे जाणारी माणसं जाणार आहे, हाय तिथे जगू द्या, ती घालवायची.
ते ठीक आहे, समजा ती कामं व्हायची थोडी ही पण महत्वाची झाली पाहिजे.
हा ग्रामपंचायत मी मिलिंद भाऊनी सांगितलं, हा जो रस्ता आहे याचं जर नियोजन केलं, कॉन्क्रीटचा जर रस्ता तयार केला
त्याच्यावर पैसे पडले, ठेकेदाराने काम नाही चालू केलं.
खालपर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता तयार केला आणि सेंटरला मधोमध RCC gutter केली, सेंटरला दोन रस्त्याच्या मधोमध RCC gutter केली आणि त्या गटरीवर जर जाळी टाकली,
मिलिंद भाऊ, हो मिलिंद भाऊ, मिलिंद भाऊ, तुम्ही इकडे बसा, प्रशासन तुम्ही इकडे.
आहे गाव
पाण्याचा प्रश्न कायमचा सुटाल.
त्यांना सांगता का?
येणाऱ्या रस्त्याचं गावातलं पाणी जमातल्या अडचणीतून सगळं खालपर्यंत जाईल, रस्ता पण कायमस्वरूपी नीट राहील. हा, हे नियोजन नाही कोणाच्या डोक्यात येणार.
गटरी घर बांधल्यात.
गटारावर घर बांधल्यामुळे पाणी रस्त्यावर येतं राजभाऊ.
हा?
हे थोडंसं काय म्हणणार?
तो वैयक्तिक माझ्यावर यायचं नाही तुम्ही, मी पैसे घेतले,
नाही.
हा, हे महत्वाचं आहे.
हा, नाही.
मी पैसे घेतले गटारीवर घर बांधायचे, मी पैसे घेतले.
जबाबदारी माझी.
हा, माझी माझ्यावर यायचं नाही, मी पैसे घेतले.
पाणी रस्त्यावर.
आणि याची पूर्तता वारंवार केलेली आहे. याचं माझ्याकडं मोबाईल मध्ये बांधकाम करत असताना पासून, खांबडा हलवण्यापासून सगळे फोटो आहेत. आणि याला हे पत्रकार जबाबदार आहे, त्यांना विचारा. मी त्यावेळेस त्यांना दाखवलं होतं नव्हते फोटो, दाखवलं होतं का नव्हते फोटो, दाखवलं होतं का नव्हते तुम्हाला विचारा.
नाही नाही, म्हणजे समोर झालं.
काय हसण्याचा विषय नाही, सिरियसली घ्या काही विषय.
देवस्थान हलवल्यामुळं देवस्थानच्या झाली.
घाबरला तुम्ही.
आता सभागृहाला आता मी एक प्रश्न विचारला बरं का, काय विचारला? तुम्ही जे आता पर्चेसिंग करताय ते GST देऊन घेताय का? त्यांनी उत्तर काय दिलं, ही बिलं आमच्या काळातली नाही, यांच्या काळातली बिलं आली. आता थोडंसं मला दिसायला प्रॉब्लेम आहे, पण एवढाही काही पण खासडा झाले.
जास्त असेल ना पण.
तर याच्यावर जो GST number आहे संबंधित श्री गणेश ट्रेडरचा, म्हणजे मागच्या पंचवार्षिकपासून तेच आहेत मला वाटतं. ती बिलं कुणाची आहेत आप्पा?
हा?
श्री गणेश आहे का बघ ना.
काय नावानी?
कार्तिक, हा तेच आहे, तेच आहे, नाही
हा,
कार्तिक आहे, कार्तिक आहे.
बदलले ते.
आता 21-22 यांचे साहेब बरं का, यांचे साहेब
बर, आता हा
21-22 ला नाही का
नाही नाही, बघ ना आता 24ला आणि ही बिलं लावल्यात आणि हे म्हणतात आमच्या नावावर बिलावर कारखाना आहे का?
हा.
त्यांच्या कारखाना आहे का याच्यावर? आहेत का? आता चुकून राहिले.
तुम्ही ना जरा एखाद्या
आणि जीएसटी कुठे?
जीएसटी नाही बघ ना.
खरोखर GST भरणारा माणूस असेल ना खरोखर, हा त्याचं एखादं GSTचं बिल घेऊन या आणि ग्रामपंचायतीला ते जरा अभ्यासाला द्या. GSTच्या बिलामध्ये टर्म कंडिशन नुसार बिल असतं. जो व्यवसाय करतो त्याला जास्त सांगायची गरज नाही की GSTचं बिल कसं असतं. हा GST number तिथं छापून दिलाय, काही टर्म नाही, कंडिशन नाही. आणि हे GST भरतात का नाही हाही मोठी शंका आहे मला. कारण तुम्हाला सांगतो, जसं मागाशी युक्तिवाद केला मी, 14 नंतर 13 कधीच नसतो, तसंच या बिलामध्ये आहे 36, 28, 29,
24ला तर तुमची बॉडी होती ना इथं. 24ला तुमची बॉडी होती ना.
बोलपली 21 रेट साडे
तपशिलानुसार बिलं घेतली. कुणी येऊन बघा बिलं, मी काही म्हणत सांगत नाही.
15,000 त्याच्यावर तुमचं
सगळ्यांना दाखवतो मी इथं.
याला काय जबाबदारी कोण
हे 30 जानेवारी 2025 चं बिल आहे. हे 30 जानेवारी 2025 चं बिल आहे. इनव्हॉइस नंबर 333 आहे. त्याच्यानंतर हे 26/12चं बिल आहे, हे 329 आहे. आणि हा?
नाही नाही राजूभाऊ, हो, राजूभाऊ.
बिलं दिली तुम्ही. आणि हे 3/3/2025 चं बिल आहे, त्याचा इनव्हॉइस नंबर डायरेक्ट 336 आहे. याचा तपशील खुलासा करा. तुम्हाला कळतंय ना किती तारीख आहे? 3/3/25. इनव्हॉइस नंबर किती आहे? म्हणजे तिसऱ्या महिन्यामध्ये 336 चौथ्या काही बी असू द्या. 300 तिसऱ्या महिन्यात झालं ना. 12व्या महिन्यात काय होतं? 28 होतं, बरोबर. 12व्या महिन्यात किती होतं? जानेवारी महिन्यात किती झालं? पुढं तुमचे तपशील अजून तर बाकीची उचकायची. 11व्या महिन्यामध्ये 178. अजून तर बाकीची उचकायची. आता याच्यात काय आपल्याला जास्त खोल अभ्यास करायचा नाही, पण करा चोऱ्या करा, पण चोऱ्या करताना सापडणार नाही याची दक्षता घ्या.
ऑडिट करणार कोण आहे?
आणि सगळंच जर असं वाटत असेल
बरोबर, दरवेळेस कमिशन बल लागतं.
डोळे झाकून जर कार्यक्रम चालत असेल तर मग काय ते ग्रामपंचायत, काय ग्रामपंचायत होणार.
प्रत्येक महिन्याला तुम्हाला 15,000चे बल लागतात का ठरवून?
ओके.
का तेवढे बल हजाराचे?
आप्पाच आहे ते.
जरा कागदाची देताय तुम्ही जरा आणि हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्या लोकांनी निवडून दिले.
ना हो.
घरातून नाही आणलं, घरातून नाही पाठवलं इथं ग्रामपंचायतमध्ये.
दर महिन्याला 15,000
नाही आम्हाला तुम्ही त्यांना तरी सांगायचं काय चाललंय ते. म्हणजे काय आहे,
हे काय भानगड आहे?
आलीबाबाच्या मागं कोण नव्हतं, पण 40 चोरांच्या मागं कोण होतं. तसं तुमच्या मागं आहे, पण नाही आम्हाला ठेवता चालेल, ग्रामपंचायत सदस्य तरी घ्यावा.
हा, त्यांना तर माहिती असावं
काय चाललंय काय नाही.
हो ना, दर महिन्याला चौक आता इथं 40 बल आहे.
ते हे तरी सदस्य ग्रामपंचायत लोकांनी निवडून दिले, पण देवस्थानावर असेच गेले, असेच निवडून दिले.
हो. बघा,
बोला तुम्ही प्रोसिडिंग घ्या. आताच हे म्हणतात हे कसली बिल आणि तिथं घ्यायचं. अहो, कसं झालं? कुणाला घेताय, काय घेताय?
नाही, नाही, GST चं बोलून
नाही, बिलावर बोलताय ना.
2 मिनिटं.
त्याचे.